जबाबदारी म्हणजे जो तो कार्यकर्ता आपल्या मस्तीमध्ये काम करतोय. राम मंदिराचं कामाकरता कोणाला सांगण्याची गरज पडत नाही, पण आम्ही त्याच्याकरता बैठका घेतल्या आहेत. बैठकीमध्ये झेंडे वाटप चालू आहे, अक्षता वाटप चालू आहे, मंदिरांची साफसफाई चालू आहे, कीर्तनाचे सोहळे आहे, गावात लायटिंग लावण्याचे आदेश आहे, ढोल ताशे आहे, त्या दिवशी उत्सव साजरा करा, गोडधोड खा, अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टीचा सांगण्याचे काम आम्ही या ठिकाणी केलं आहे. आणि आपण जर आज जात असाल आता कुठल्याही एरियामध्ये तर भगवे पताके आणि राम मंदिराच्या प्रभू रामचंद्रांचा फोटो असलेले पताके सगळीकडे लागताना दिसत आहेत. सगळ्या जनतेमध्ये उत्साह आहे, महिलांमध्ये उत्साह आहे. आता मी ममुराबाद गेलो तर तिथे सप्ताह बसला आहे आणि तो बरोबर बावीस तारखेला संपणार आहे. असे प्रत्येक ठिकाणी जनतेने जोरात काम सुरू केलेलं आहे. आणि मला तरी असं वाटतं की दिवाळीपेक्षाही जोरदार सण जसा मनवला जाईल त्याच्यापेक्षा जोरदार हा उत्सव या ठिकाणी मनवला जाणार आहे.
भाऊ, त्या दिवशी वैयक्तिक तुम्ही कुठे असणार आहे किंवा तुमच्या पद तुमच्याकडून कसा आनंद साजरा केला जाणार आहे?
मी तर माझ्या गावात रामलल्लाची आरती करणार आहे. प्रॉपर गावामध्ये जिथे मी राहतो तिथे राम मंदिरावर आमची आरती आहे. एकवीस तारखेला एक रॅली काढलेली आहे, धरणगावला रॅली आहे. जिथे जिथे मला दिवसभरामध्ये जाता येईल तिथे तिथं जाण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
तुम्ही सांगितलं की आता सध्या तरी अयोध्येला जाऊ शकणार नाही, मात्र भविष्यामध्ये एक संपूर्ण ट्रेन घेऊन जाणार आहे. नेमकं
मी ठ ठरवलेलं आहे की मार्चच्या एंडिंगला किंवा मग लोकसभेच्या निवडणूक आटोपल्यानंतर एक स्पेशल ट्रेन jalgaon ग्रामीणची मी अयोध्येला घेऊन जाणार आहे. त्याच्यामध्ये jalgaon ग्रामीण मतदारसंघाचे सगळे कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि मग त्यांच्यावर एक दर्शन पण होईल रामलल्लाचं, गेट टुगेदर पण होईल आणि थोडा एन्जॉय पण होईल.
एक राजकीय प्रश्न आहे. रत्नागिरीला राजन साळवींकडे.